मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी रामराम. मित्रांनो, नेमकं भारतामध्ये माणसाच्या जीवाला काही किंमत आहे की नाही? बाजारामध्ये सप्लाय जर एखाद्या गोष्टीचा वाढला, सप्लाय एखाद्या गोष्टीचा जर वाढला, एखाद्या वस्तूचा वाढला, तर त्याची किंमत आपोआप कमी होते. तसंच आपण पण आपल्या जीवनाशी हेच केलेलं आहे. जे आपण आपली लोकसंख्या वाढवलेली आहे, ही लोकसंख्या पृथ्वीवर तर संसाधनावर तर बोज आहेच, पण ती स्वतःवर पण बोज आहे. सहज, अक्षरशः सहज माणसं मरतायत. ट्रेनमध्ये मेले, बसमध्ये मेले, गाडीमध्ये मेले, विमानात मेले, घर पडलं, पूर आला, जागोजाग असे किडे मोकड्यासारखे माणसं मरत आहेत. आणि भारतामध्ये एवढी बेकार कंडिशन आहे, जर रोडच्या कडेला कोणी माणूस मरून पडला तर त्याला बघायला पण कोणी रिकामं नाही, बघायला पण रिकामं नाही. कारण आपण आपली संख्या वाढवून आपलं जे डिमांड आहे ते कमी केले, कमी. कोणी जरी मेलं, कोणी जरी एक घंटा, अर्धा घंटा एक शोक, एक दुःख व्यक्त करायला येतं, त्याच्यानंतर जैसे थे, तू मेला भाई, तो तुला निघ. म्हणजे विचार करा, एखाद्या घरचा एखादा करणारा पुरुष किंवा एखादा करणारा माणूस जर वारला तर त्या घराची पूर्ण कंडिशन बिघडते, त्या घराचं पूर्ण आर्थिक चक्र बिघडून जातं. तर विचार करा, हजारो रोजचे माणसं ऍक्सिडेंटमध्ये आणि नॅचरल दुर्घटनेमध्ये, नैसर्गिक दुर्घटनेमध्ये मरत आहेत. किंमत नाही किंमत. म्हणून म्हणतो, आपली लोकसंख्या होईल तेवढं कमी ठेवा. मुलगीच पाहिजे किंवा मुलगाच पाहिजे, वंशाचा दिवाच पाहिजे, हा अग्नी द्यायला मुलगाच पाहिजे. अरे तो मुलगा अग्नी देईल की नाही माहित नाही, पण तुम्हाला आयुष्यभर त्रास देईल हे माझं नक्की. कारण संसारामध्ये सुख एवढंच आहे आणि दुःख एवढं आहे. कणभर सुख आणि मनभर दुःख आहे संसारामध्ये. उगाच संत म्हणून गेले नाहीत, संसार दुःख आहे. म्हणून तुम्हाला मी संसार सोडायला सांगित नाही. सिंपल सिंपल गोष्टी येतात ज्याने की आपलं दुःख आपल्या हाताने आपण कमी करू शकतो. सर्वात महत्वाचं आहे आपली संख्या कमी ठेवणे. साधं सिंपल उदाहरण घ्या, तुमच्या घरामध्ये चार मुलं असतील तर त्यांना खायला जास्त लागेल का एक जर मुलगा असेल तर त्याला खायला जास्त लागेल? तुम्हाला चार मुलांना तुम्ही चांगलं क्वालिटीचं जेवण खाऊ घालू शकणारच नाही. त्याला काही ना काही कमी पडणार, 100% कमी पडणार. पण जर तुमच्या घरामध्ये एकच मुलगा किंवा एकच मुलगी आहे तर तुम्ही कमी पैशामध्ये, कमी कामामध्ये, कमी मरमर करता तुम्ही त्याला चांगलं खाऊ पिऊ घालून चांगले संस्कार देऊ शकता.
आणि पण आपल्याला काय झालंय? नाही नाही, मुलगा पाहिजे. तीन तीन मुली झाल्या, चार चार मुली झाल्या तरी मुलगा पाहिजे. अरे काय जाळाच्या पोराला, जरा सुधरा की. बाकीचे देश बघा, जर्मनीची लोकसंख्या 1947ला 7 कोटी होती. किती? 7 कोटी. आणि 1947 नंतर 2025 चालू आहे. 7 कोटीवरून एवढ्या वर्षामध्ये 70-75 जवळजवळ वर्ष होऊन गेले, त्यांची लोकसंख्या झाली 8 कोटी. फक्त 1 कोटी लोकसंख्या वाढवली. तुम्ही विचार करा, ज्या पण देशाची लोकसंख्या कमी आहे ते देश आपल्यापेक्षा पुढे आहेत, प्रगतिशील आहेत, प्रगत आहेत. आणि भारत, मी लहानपणी होतो ऐकायचो, भारत कसा देश आहे, तर भारत विकसित आहे का विकसनशील आहे का मागासलेला आहे? तर दहावी मी लहानपणापासून पहिलीपासून ऐकतोय, भारत विकसनशील देश आहे. 30 वर्ष झालं ऐकतोय, इथून पुढे बी ऐकत राहणार, भारत विकसनशील देश आहे. अरे विकसित कधी होणार आहे? चायना आपल्यासोबत आपल्यापेक्षा 2 वर्षाने तर पाठीमागून तो झाला स्वातंत्र्य आणि आपल्यापेक्षा 200 वर्ष पुढे आहे. काहीतरी शिका चायनाकडून. पण नाही, आपण इथंच पाकिस्तानला काड्या करत बसतो. पाकिस्तान आपला काड्या करतो, आपण त्याला काड्या करतो. बराबर काय चायनाची करा, अमेरिकेची करा, जर्मनी जपानची करा. या गोष्टीमध्ये काही तथ्य आहे? बारक्या लेकरासंग खेळायले न बारक्या लेकरा हरवायले न खुश व्हायले. आपल्यापेक्षा भारी माणसांना टक्कर घ्या ना, तेव्हा तुमच्या ताकद येईल, तेव्हा तुम्हाला कळेल की आपण बी किती पाण्यामध्ये आहो. बाकीचे देश किती पुढे गेले, आपण कुठं आहो? आपण लोकसंख्या वाढण्यामध्ये सगळ्यात पुढे आहो आणि आपल्याला गर्व आहे आमची लोकसंख्या एवढी आहे तेवढी. अरे गर्व नाही, लाजिरवाणी गोष्ट आहे. लोकसंख्या वाढून भारतात जेवढे भिकारी आहेत ना तेवढे जगात भिकारी नाहीत. जेवढे गरीब भारतामध्ये आहेत, तेवढे जगामध्ये नाहीत. ही आपली अवस्था आहे. भूकमरीमध्ये नंबर 1ला, बेरोजगारीमध्ये नंबर 1ला, ज्या ज्या गोष्टीमध्ये भारत नंबर 1ला पाहिजे नाही, खालून पहिला नंबर पाहिजे, तर आपला वरून पहिला नंबर आहे. विचार काय कशामुळे होते? लोकसंख्या वाढू नका, हे चांगलं नाही. लोकसंख्या संसाधनावर एक बोजा आहे, बोजा. जर लोकसंख्या ताकद असती तर भारत आज महासत्ता असता. आपल्या एवढी लोकसंख्या कोणाचीच नाही. आणि तुम्ही उदाहरण द्या, चायनात लोकसंख्या जास्त आहे, याला लोकसंख्या जास्त आहे. अरे चायना आपल्यापेक्षा अडीच पट मोठा आहे आणि तो 100-200 वर्ष आपल्यापेक्षा पुढे आहे. एवढा विकसनशील देश आहे, सॉरी विकसित देश आहे. आणि आपलं चालू आहे विकसनशील विकसनशील, चालू आहे 200-400 वर्ष. तसं 200-400 वर्ष जगायचं काही शाश्वत नाही म्हणा, कारण ग्लोबल वॉर्मिंग क्लायमेट आपल्याला लवकर संपून टाकेल. आणि तुम्ही लक्ष घ्या, आज 1.5 महिना झाला पावसाळा सुरू होऊन, जून गेला आणि जुलै पण जात आहे, तरी पण जेवढा पडायचा तेवढा पाऊस पडेल नाही.
शांतता आहे, कुठं कुठं पाऊस गायबच आहे. काही ठिकाणी पेरणी नाही, काही ठिकाणी डबल डबल पेरणी झालेली आहे, काही ठिकाणी पाणी प्यायला नाही, एवढी अवस्था बेकार आहे. आणि हे जे वातावरण आहे जे शांत, सध्या पाऊस पडत नाही. चायनामध्ये बघा, अमेरिकेत बघा, चायनाचे हजारो माणसं मेलेत, चायना हे सांगित नाही, एवढी भयंकर पूरस्थिती आली आहे चायनामध्ये.